हजरत सय्यद इसहाक शाह मिरावली दर्गा येथे मुजावर कमिटीच्या वतीनं माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या दीर्घायुष्य व उत्तम आरोग्यासाठी विशेष प्रार्थना करण्यात आली. याप्रसंगी दर्ग्यावर चादर अर्पण करून धार्मिक विधी पार पाडण्यात आले. यावेळी वंशावळ विश्वस्त मुजावर कमिटीचे सदस्य व परिसरातील श्रद्धाळू मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी एकमुखाने अरुण काका जगताप यांच्या दीर्घायुष्याच्या आणि यशस्वी सार्वजनिक जीवनाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या. दर्गा हे श्रद्धेचे प्रतीक असून येथे विविध सामाजिक लोक एकत्र येऊन सद्भावनेचा संदेश देत असतात. याच भावना जपत या विशेष प्रार्थना सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बाबासाहेब जहागीरदार, हाजी गोटू जहागीरदार, मोईनुद्दीन जहागीरदार, पप्पूभाई जहागीरदार, अल्ताफ जहागीरदार, इरफान जहागीरदार, इम्रान जहागीरदार, राजू जहागीरदार, सायबान जहागीरदार, फैजान जहागीरदार, मुंतजिम जहागीरदार, राजकीन जहागीरदार, मारूफ जहागीरदार, सज्जद जहागीरदार, कैफ जहागीरदार व आदी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.